थंडी वाऱ्याचं भूक लागते आणि भूक लागली की जरा गुंगी येते, परत पाच वाजता जाते फिरायला.
हम्म, आणि रात्रीची गुंगी कुठे जाते? दिवसभर गुंगी येते.
हम्म. तस. तसं आहे. कळून दोन वाजता. दोन वाजता कारभार कसा होतो ते कळेल.
हे जयडी, महालक्ष्मीचा टिळाच लावलाय मी.
अहो ते टाक्याच्या विषयी काय ते
Hi, hello, how are you? कसे आहात? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चालती बोलती लाईव्ह आमची. इथल्या इथं आम्ही चालतो. बोला की कसे आहात? मी आज महालक्ष्मी बनले टिळा लावून. जाने कहाँ गई वो दिन. चला पटापट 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 झटाझट कमेंट करा. अंग असं आज गुरुवार आहे, मग काय विषयच नाही. मार्गशीर्ष महिन्यातली पहिल्या गुरुवारी हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. महालक्ष्मी माता तुमच्या घरी भरभराटी करो. आजही ना चष्मा मला इथे चावतोय, चावतोय म्हणजे टोचतोय. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. सर्वांनी कमेंट करा. Hi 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 hello. मागचा गुरुवार कुठे होता? मागचा गुरुवारी अमावस्या होती, हाच गुरुवार आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. कशा आहात आपण? बोला की ताई. हाय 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 हाय. किती वेळा हाय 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 हाय.
हाय हाय, मी पण हाय. <laughs> मी पण हाय. स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं की नाही? काय खाल्लं आज? खिचडी बिचडी काय रताळी? कशा आहात? मस्त टकाटक. तुम्ही कशा आहात? तुम्ही कशा आहात? लाईव्हला लाईक करा सर्वांनी, विसरू नका. कमेंट करत जा. बोला की ओ दादा, केला गुरुवार नव्हता केला आम्ही नुसते. अच्छा, क्या क्या दिखाओ? ये देखो, ये कपड़ा सुखाने के लिए आ रही है, ये खाना खाने के लिए जा रहे हैं. और क्या दिखाओ? कधी आला हो? आज? हां, आज आले सकाळी. या. अजून काय मैदान दाखवू? वेट आणि वॉच. हे आम्ही दरवाजात झाडं लावलेली आहेत अशी. एवढी झाडं आहेत ती बघा आमच्याकडे, अशी अशी मस्त मस्त झाडं आहेत. खूप झाडं आहेत, खूप झाडं आहेत. हे कपडे सुकत टाकतो आम्ही इथे. हे बाजूवाल्यांचा ड्रम आहे. हे इकडं गाड्या उभ्या आहेत. मैदान आहे खेळायला वगैरे मस्त मस्त. आणि हे नारळाची झाडं आहे. नारळाच्या झाडाला खूप नारळ आलेले आहेत. आणि तिकडे पण खूप झाडं आहेत, खूप खूप झाडं आहेत. वरती कावळे वगैरे फिरतात आहे, घारी पण फिरतात आहे त्या बाजूला. तिकडे बघा, तिकडे घारी फिरतात आहे. समुद्र दाखवा, समुद्र दाखवा. समुद्राला तिकडे जावं लागेल आम्हाला हो, जुहूला जावं लागेल हो. दाखवू दाखवू, एक दिवस ते पण दाखवू, समुद्र पण दाखवू. इथे एक क्रॉस आहे. ही झाडं बघा आता कशी झाडं आहेत, मस्त मस्त. हे बघा, फुलं येतात त्याला, जास्वंदीला फुलं आले. आणि हे कढीपत्त्याचं झाड आहे ना, पूर्ण कापलं होतं, बघा कसं फुटून आले मस्त. हे का हे हळदीचं हे कापले, हळद खाली हळद आहे मस्त. आणि ही शोची झाडं आहेत, शो पीस. कसे वाटले? जा की आता, जवळ आहे अंधेरीपासून. आत्ता जा. रे वा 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 वा, आत्ता कसं जाणार हो? आत्ता नाही जाऊ शकत हो, घरातली कामं भरपूर आहेत म्हणून जाऊ शकत नाही. हे बघा, हे बघा ह्या झाडाची, ह्याच्यावर सफेद झा हिरवा झाड आहे, पिवळे पिवळे टिपके आहेत. किती सुंदर आहे बघा दिसतायला, मस्त दिसतं. हे बघा, हे लालवाला आहे. लाल माटची भाजी असते ना आपले गावी, काय ते भाजीचं बोलतात गावी, राजगिरा, त्याच्यासारखं हे झाड आहे.
आहे की नाही? कसं आहे? नाही जाणार एक वेळ तिकडे. एक वेळ घेतली होती लाई तिथली मी. राजगिरा, हा राजगिऱ्याच्या झाडासारखं. लाईक केले ताई, धन्यवाद धन्यवाद प्रिया, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अरे बापरे, एक डोळा हिकना की दर भी देखना. आले आले, आमच्या शेतात पण आहे. हो का राजगिरा? आम्हाला भाजी पाठवून द्या मग, बाहेर चालली आहे. Okay okay Priya, no problem, चालेल, धन्यवाद, आभारी आहे एवढा वेळ दिलात तरी. हे बघा, हे तुळशीचं झाड आहे. आम्ही तुळशीचे लग्न पण लावले. हे मोगरा आहे आणि ही सदा फुलणारी फुली आहे. फुली, सदा फुलणारी फुली, माहिती आहे तुम्हाला? रवींद्र दादा स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय प्रिया बोलतात रवींद्र दादा. हे घ्या, मस्त ना? हे मोगरा आहे. हे एक शोचं झाड आहे. हे मध्ये बघा, आम्ही तुळशीला पाणी ठेवतो प्यायला. तुम्ही ठेवता का? हो खातो ना. आत्ता नाही खात मार्गशीर्षमध्ये. मार्गशीर्ष महिन्यामध्ये नाही खात आम्ही. कशी आहेत झाड आमच्याकडे बघितली? हे फूल घ्या तुम्हाला, सदा फुलणारे, असे सदा फुलत राहा तुम्ही सर्वजण. नमस्कार नमस्कार राजा दादा, तुमच्याकडेच गुलाबाची फुलं आहेत ती व्हय, आमच्याकडे पण आहेत बघा. सदा फुलणारी फुली, सदा फुलणारी फुली. मळे मासे पाठवत खातेत का तुम्ही? नाही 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 नाही, नो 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 नो, आता नाही हो खाणार, कामात आहे. ओके राजा दादा, राजा दादा नमस्कार. नुसते हे सगळ्यांना नमस्कारच बोलतात रवींद्र दादा. काल कुठे गेलते माहित नाही, आणि स्वतःची पण लाईव्ह काल चालू केली नव्हती त्यांनी, आणि आमची पण नाही केली चालू. चला सर्वांनी लाईक करून घ्या, लाईक करून घ्या. त्या ताई बिना लाईक करताच गेले.
कामात आहे राजा दादा बोलतात आहे. ओके ओके राजा दादा. तुम्ही कामाला आहेत का? हो, होतो कामाला, आता नाही जात कामाला, आता घरात असतो. आता यूट्यूबवर आहोत आम्ही. ताई असतात ते यूट्यूबवर आहे म्हणल्यानंतर. आता आम्ही यूट्यूबवर आहोत. पहिले जात होतो कामाला, जॉबला. आठ तासाचा जॉब करायचो. आता आम्ही यूट्यूबवर आहोत, म्हणून सपोर्ट करा. कोणता जॉब होता? जॉब कुकिंगचा. Cooking cooking. या मुंग्या किती पळतात ना, कॅमेऱ्यात पण कैद होत नाहीत. हे बघा केवढ्या पळतात, केवढ्या पळतात. ए ए चिचुंद्री चिचुंद्री. अजून काय चालते बोलते प्राणी पक्षी दाखवतो आम्ही, तरी म्हणता की काय दाखवताय तुम्ही. आ चला सीसी वाले खाली उतरा. Comment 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 comment. Live मध्ये स्वागत आहे सर्वांचे. कमेंट करा कमेंट. खूप स्लो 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 कमेंट येतात. हा आमच्याकडे दिवाळीत लावलेला कंदील आहे. तुम्हाला हरभऱ्याची भाजी पाठवू का गावावरून? या टेनला घ्यायला उद्या सकाळी. ठेशनला घ्यायला उद्या सकाळी. कुठल्या ठेशनला घ्यायला यायचं हो? आणि हरभऱ्याची भाजी बघा गेल्या वर्षी खोडून वाळवून आणलेली माझ्याकडे आहे. तीन लाईक केले, तीन लाईक केले. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. मी पण संध्याकाळी दोन करणार, पण लवकर जरा लाईव्ह चालू करा ना. आज मार्गशीर्ष महिना आहे, पूजा वगैरे असते. तुम्ही ह्या टायमाला लाईव्ह चालू करत जा ना, पाच वाजता अशी, सहा वाजता. सहाच्या नंतर करत जाऊ नका रवींद्र दादा, सहाच्या नंतर करत जाऊ नका, सहाच्या अगोदर करत जा. आम्ही ताजी आणतो शेतातून. हो का? Okay okay. शेतातली पण ताजी पण खातो हो आम्ही. आमच्याकडे खूप जमीन आहे हो गावाला. भाऊ वडील सगळे करतात.
Like done. धन्यवाद धन्यवाद ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दादा दादर मार्केटला असतो विकायला. हो का? अरे वा वा वा. आलो कधी काय पाहिजे असेल तर सांगू. गाव कुठलं तुमचं? कुठल्या गावानं आणता भाजी? रवींद्र दादा नमस्कार बोलतात ते. दादांचं नाव काय मला येत नाही, आम्हाला इंग्लिश येत नाही. English English English. Deepak भाऊ, ओके दीपक भाऊ, सॉरी सॉरी. हा तरी मी आठवते. हे कुठल्या तालुक्यात आली साकीरवाडी? कुठला तालुका हो तुमचा? तालुका कळू देत तालुका. कसारा भागात आहे. ओके कसारा, अच्छा नाशिक साईडला. नाशिक साईडला आलात तुम्ही. आम्ही इकडे सातारा, आमचं गाव सातारा जिल्हा. दीपक दादा धन्यवाद लाईव्हला आलात, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला कमेंट करा पटापट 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 टपाटप टपाटप कमेंट करा लवकर लवकर. आज मला चष्मा आहे ना चावतोय लय. हे बघा कसं झालंय, हे बघा. चष्म्याच्या दुकानात जायचंय, टाईट झालंय का लूज झालाय ते बघायचंय. चला वैशाली ताई दादरला. हो हो जाऊया जाऊया. चला चला रवींद्र दादा आणि मी जा, आम्ही दोघे येतो. आज काय उद्या सकाळी काय भाजी आणणार आहे सांगा? कुठली भाजी आणणार आहे उद्या सकाळी दादरला? आणि किती वाजता सकाळी यावं लागेल? गाडी कुठं उभी असते तुमची ते पण सांगा. आम्हाला फ्रेश भाज्या, ताज्या भाज्या आवडतात. चला वैशाली ताई दादरला जाऊया ना. त्यांनी ॲड्रेस तरी सांगू द्या आधी, दादरला कुठे असतात ते. का पुरं दादर फिरायचं रवींद्र दादा? कुठं गाडी उभी असते ते कळू द्या. <laughs> हसायला लागले रवींद्र दादा. सांगा सांगा हो सांगा. दीपक दादा गेले की काय लगेच? का म्हण गेला हो दीपक दादा? दीपक दादा का म्हण गेला? थांबा आहे थोडा वेळ. हम्म. सपोर्टिंगसाठी धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. स्टेशन शेजारी ब्रिजच्या खाली. हो का? आम्ही येतो ना मग तिथे ब्रिजच्या खाली. काय भाज्या आणणार आहेत आज सांगा. उद्या उद्या सकाळ. आणि किती वाजता गाडी येणार आहे?
गाडीचा नंबर पण पाठवा. हा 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 हा. बोला बोला, काहीतरी बोला, कमेंट करा, लाईक करा. शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका सर्वांनी. ला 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 ला. मुंग्या चावते ते. सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद रवींद्र दादा.
काय जेवायचं पोरीने पाहिजे.
सपोर्टिंगसाठी धन्यवाद, धन्यवाद. कुठे गेले बाकीचे सगळे? हा, बाकी सगळे कुठे गेले? कोण आहे आतमध्ये? कोण आहे? तू आहेस? मला वाटतं तू नाही, अथर्व का काय आहे तो म्हणजे.
नाही नाही, आम्ही बसलोय, मी आणि साक्षी.
हम्म, चालतं मग नजर टाकाय आली <laughs> आहे काय? चालेल चालेल. सगळ्या गावठी गाव रान भाज्या असतात. कोळू, आळू, हरभरा, चाईचा आहे मोहर. चाईचा चाईचा मोहर मतलब चिचुरडा, चिचुरडा, मेथी इत्यादी. सुषमाताई पण लाईव्ह चालू आहे. हो का? ते अशीच करते, ते अशीच करते सुषमाताई. रवींद्र दादा, तुम्हाला राग येतो ना? ते अशीच करते, माझ्या टायमातच लाईव्ह चालू करते. काय बोलणार सांगा? ते माझ्या टायमातच लाईव्ह चालू करणार. आणि वरून लाईव्हला पण येत नाही. आता मला मा- माझी चालू झाली आधी घर, तिची नंतर झाली असेल, नाही तर तिचं नोटिफिकेशन आलं असतं ना मला. ते अशीच करते सुषमा. जाऊ द्या, करू द्या.
बरे, तुम्ही?
मजेत.
अच्छा. आहेत आहेत, चांगले आहेत, मस्त आहेत ते पण. तुमच्या चाळीचे नाव काय आहे? आमच्या चाळीचे नाव नाही हो, लाईव्हमध्ये नाही सांगायचं. हां, मग रवींद्र दादा घरी पोचतील आमच्या. चाळीचं नाव सांगितलं तर, हो की नाही रवींद्र दादा? <laughs> सांगा सांगा, नको हो, रवींद्र दादा घरी पोचतील. शेवटी सांगते लाईव्ह ठे बंद करायच्या वेळात. काय म्हणता, आहे की नाही रवींद्र दादा घरी पोचले आमच्या तर माझे मिस्टर ओरडतील की सगळ्यांना घरी बोलवते म्हणून. हां, आम्ही निघून गेल्यावर सांगा. नाही हो, शेवटी सांगणार लाईव्हच्या, लाईव्ह बंद करायच्या अगोदर सांगणार. तुम्ही थांबा ना तोपर्यंत. तुम्ही कशाला जाताय लगेच? मोठे मोठे कमेंट करावे, सपोर्ट करायचा. सपोर्ट सपोर्ट. चला आम्ही चाललो, आमची ट्रेन आली. हो का? कुठली ट्रेन आली तुमची? कसारा? कसारा ट्रेन आली का दादरवरून? आम्ही त्याच ट्रेननं जातो कसारा. हां, माझ्याकडे भाजी द्या, मी नेऊन देतो. हां, रवींद्र दादा येतील बघा, पोस्टमॅन रवींद्र दादा. तुमचा ॲड्रेस कुठं आहे तिथे येतील ते, तुमच्याकडनं भाजी घेतील आणि मला आणून पोच करतील. मला गावठी भाज्या खूप आवडतात. <laughs> पोस्टमॅन, आता पोस्टमॅन कमी झालेत ना, म्हणून पोस्टमॅन.
नदी दाखवते नदी. हे बघा नदी. गंगा, सरस्वती, यमुना. त्याचा उगम इथे झालेला आहे. इथून उगम झालेला आहे. <laughs> रवींद्र दादा, नदी दाखवली. नदी बघा नदी. लाईव्ह वाले चला लवकर या पटापट. नदी बघा या. गेले की काय, पोचले की काय कसाराला? कसारा पोचला की काय हो? कमेंट करा कमेंट, सर्वांनी कमेंट. चष्मा लयच लूज झाला आता. टाईट करायला जावं लागेल. चला तुमच्याशी बोलत बोलत चष्माच चष्मा टाईट करून येते मी. बोलत जा, बोलत जा, बोलत जा.